येईल हे जरी नाही कळालं.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
सरत शेवटी बा, काळ बांधून येईल सरत शेवटी बा.
हा एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
आमचं काय बा जाईल.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
एका जनार्दनी काय बा जाईल.
पिंगळा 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 पिंगळा, हा पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा.
पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
टाटा आहा टाळ्या, जय हो. वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे.
लढगेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोलू आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे याचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे आम्ही वर्तमान खोटे.
लढगेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लढगेने बोलू आम्ही वर्तमान खोटे.
टाटा आहा हा पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धिंगा दांगडा धिंगा, अवघा दांगडा धिंगा, दांगडा धिंगा, अवघा दांगडा धिंगा. जरी होता शिवाजी राजा, जय हो. जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, सुखी राहिली प्रजा, सुखी राहिली प्रजा. माया बाई माया बाई, धन्य धन्य शिवाजी सरदार जी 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 जी, धन्य धन्य शिवाजी सरदार जी जी जी. आहा, जय हो.
क्या बात है. काळ्या राती चमकत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती चमकत होत तिच्या रूपाचं ऊन. अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो गुणवान. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो गुणवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
सुया घ्या, पोत घ्या, सुया घ्या, पोत घ्या, दाताचं दातवन घ्या ग कोणी, दाताचं दातवन घ्या ग कोणी. हा कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
हा दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
हा दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
दाताचं दातवन घ्या ग तुम्ही, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दाताचं दातवन घ्या ग कोणी, दाताचं दातवन घ्या ग कोणी. हा कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी,
घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
बाबा.
अ विंचू चावला काय मी करू?
विंचू चावला.
कोणाला सांगू?
विंचू चावला.
अ
विंचू चावला.
काय मी करू?
विंचू चावला.
कोणाला सांगू?
विंचू चावला.
आ विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. मला नवरा नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई. हा.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हा निर्गुण निराकार दादा माहुरा माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहुरा माझे गाव. शकून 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 शकून, हा शकून सांगावया आली माई माझे नाव, शकून सांगावया आली माई माझे नाव.
शकून सांगावया आले यमाई माझे नाव. शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी
महाराज की जय. संभाजी महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल. म्हणून तुकोबारायांनी पुढचं चरण लिहिलेलं आहे, करिता बरोबरी दुरावसी दुरी.
करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी. भवाची पुरी वाविसी, भवाची पुरी वावासी, भवाची पुरी वावासी, भवाची पुरी वावासी. करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, दुरावसी दुरी.
संसार म्हणजे काय? सम्यक सरती इति संसार. हा जो सतत सरत राहतो याला संसार असं म्हणतात. सतत सरणं चालू आहे. धर्मशास्त्रामध्ये या देहाच्या सहा अवस्था सांगितल्यात. किती? सहा. कोणत्या कोणत्या? अस्ति, जायते, वर्धते, परिणामते, क्षीयते आणि नश्यती, अशा सहा प्रकारच्या अवस्था धर्मशास्त्रामध्ये सांगितल्या आहे. आणि या सहा अवस्थांमधून हा जीव जात असतो महाराज. उदाहरणार्थ आपल्या घरातलं एखादं छोटू लेकरू आहे, त्याला आपण रोज बघतो, त्याची झीज होताना दिसते का? ते वाढताना दिसतं का? पण त्याला जर आपण 2-3 वर्षांनी बघितलं तर आपण काय म्हणतो, अरे बापरे केवढं वाढलं हे. आलं का तुमच्या लक्षामध्ये? म्हणजे प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाला या देहाची झीज चालली आहे. बघा ना, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक दिवस आपल्याला जायचंय आणि मेल्यावर आपल्यासोबत काही येणार नाहीये, हे आपल्याला माहीत असतानाही आपण माझं माझं करतो. क्यों करता है मेरी मेरी, ये तो तेरा मकान नहीं, झूठे जग में फंसा हुआ है वो सच्चा इंसान नहीं. दो दिन का यह चमन खिला है, दो दिन का यह चमन खिला है, मुरझाएगी कली कली. ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाऊ गली गली, शोर मचाऊ गली गली. म्हणून आपलं काहीच नाहीये हे माहीत असतानाही आपण माझं माझं करतोय. आणि हेच तुकोबारायांचं म्हणणं आहे. तुकोबाराय म्हणताय तुम्ही भगवंताच्या चरणांपासून दुरावसी म्हणजे दूर जाताय. म्हणून 5 मिनिटं त्या भगवंताचं भजन आपल्याला करायचंय. चला बरं सगळ्यांनी आपल्या हात वरती करा, करा करा. जो हात वरती करणार नाही त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ. मग करा काय करायचं ते. केले हातवरती, भजन करायचंय. विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. काही ना लगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. तुकोबारायांनी अतिशय महत्वाचा पॉइंट इथं वापरलाय बरं का. काही ना लगे एक भावाची कारण, भगवंताला काहीच लागत नाही महाराज. फक्त तुमच्या अंतःकरणातला भाव किती निर्मळ आहे हे गरजेचं आहे. तुमचं अंतःकरण किती स्वच्छ आहे हे गरजेचं आहे. लक्षात ठेवा, शरीर स्वच्छ करण्याचे साबण भरपूर या जगामध्ये, पण मन स्वच्छ करण्याचं साबण एकच आहे, ते म्हणजे हरिनाम. हो, म्हणून या ठिकाणी आपल्या अंतःकरणातला भाव किती प्रबळ आहे हे असणं गरजेचं आहे, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सुदामजी काय घेऊन गेले हो भगवंताला? 3 मुठी पोहे, 4 मुठी पोहे घेऊन गेले, पण नको तेवढं वैभव त्यांना दिलं.
पहली मुट्ठी लेते ही प्रभु ने स्वर्ग सुदामा के नाम किया है. दूसरी मुट्ठी में पृथ्वी लोकों का वैभव विप्र को सौंप दिया है. तीसरी मुट्ठी देने लगे जो, तीसरी मुट्ठी देने लगे जो, हाथ तो लक्ष्मी ने रोका लिया है. अपना निवास भी दान में दे रहा, कैसा दानी मेरा पिया है. तीन मुठी पोह्यामध्ये काय काय नेऊ देऊन टाकलं. चौथी मूठ जेव्हा टाकत होते, रुक्मिणी मातेने हात पकडला, देवा आम्हाला काहीतरी राहू द्या, नाही तर आम्हाला दुसरीकडे जावं लागेल राहायला. म्हणून तुमच्या अंतःकरणातला भाव किती प्रबळ आहे हे महत्वाचं आहे. यासाठी तुकोबाराय इथं म्हणतात भगवंताला काही लागत नाही, भाव सोडून अभंगाच्या
काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण,
काही न लगे भावाचे कारण, काही न लगे भावाचे कारण.
तुका म्हणे आन विठ्ठलाची, तुका म्हणे आन विठोबाची, विठोबाची करिता भरवरी दुरावसी दुरी, करिता भरवरी दुरावसी दुरी. भावाची पुरी वावासी आ आ आ आ.
भवाची पुरी.
भवाची पुरी वहावसे भवाची भवाची
भवाची पुरी आ आ आ नि दा रे रे दा नि दा रे रे दा नि दा रे सा नि दा रे सा नि दा रे म रे सा नि दा नि दा रे ग म ग रे ग म ग रे ग रे सा नि दा सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा नि ध प ध म प ग म रे ग म रे नि ध ग सा नि ध नि ध प प ध नि ध नि रे ध रे ध रे ध ग रे ध म ग रे ध प म ग रे ध नि ग नि रे ध.
वावसी भवाची पुरी वावसी, करिता भरवरी दुरावसी दुरी, करिता भरवरी दुरावसी दुरी.
सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. करिता भरोवरी दुरावसी दुरी, भवाची पुरी वहावसी. झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करते. बोलण्याच्या ओघात काही चुकलं असेल तुमचंच लेकरू समजा, जास्त मोठी नाही आहे मी, आत्ता शिक 16 वर्षाचं लेकरू आहे मी. हाईटने मोठी दिसतं पण हे अजून छोटंसं लेकरू, म्हणून तुमचंच लेकरू समजून तुम्ही मला मोठ्या अंतकरणाने क्षमा करा. जे काही चांगलं बोलली असेल आईवडिलांची पुण्याई, सद्गुरूंचा आशीर्वाद, छत्रपती शिवाजी महाराजांची कृपा समजा. पुन्हा एकदा समस्त गायकवाड परिवाराचे या ठिकाणी आभार मानते. गुणीजन असे गायक मंडळी आहेत, गुणीजन असे मृदुंगचार्य आहेत, गुणीजन असे समस्त टाळकरी मंडळी आहेत, मातृवर्ग आहे, पितृवर्ग आहे, आपले पेटी मास्तर बाबा आहे, आपले साऊंड सिस्टीमवाले दादा आहे, आपले विनेकरी बाबा आहे, सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानते आणि माझ्या वाणीला विराम देते.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली माऊली माऊली.
जय जय विठ्ठल.